हे जातं फार म्हणजे व्ही पी सिंगचं जेव्हा सरकार होतं, व्ही पी सिंगचं सर व्ही पी सिंग जेव्हा पंतप्रधान होते ते तर इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, म्हणजे कुठल्याही जाती जमातली, एक तर मी जातपात मानत नाही, का मला सांगा, चुकून माकून सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो, समजा घसरून पडला किंवा ॲडमिट झालं कोण, त्यावेळेस का तुम्ही बघत नाही? का कोण बघत नाही? हे ह्याचं रक्त आहे का त्याचं रक्त आहे? तेव्हा तुम्ही ब्लड ग्रुप टेस्ट करता का? किती हिपोक्रेसी आहे. आणि त्यावेळेस मंडल आयोगाच्या वेळेस त्यांनी फक्त जे लागू केलं इकॉनॉमी फक्त मागासवर्गीय समाजाला, मला कोणी अधिकार दिला ह्याला म्हणायचं की हा मागासवर्गीय आणि तो असा आहे तू तसा आहे, कोण ओबीसी? त्यावेळेस जातपात तर मला सांगा कशानं ठरली ही जात? ऑक्युपेशन होतं त्याच्यानं ठरली. कोण माळी काम करत होते, कोण लोहार काम करत लोहार झालं, ह्याच्यावर पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ही आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपण एकविसाव्या शतकाच्या पदार्पण करणार ह्या अशा आपण गप्पा मारतो, तर ते पण मारू नका ना. आणि तुम्ही जे म्हणताय ना ओबीसी, कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे, अहो मला सांगा ना, ह्या वादामुळं तिथून सुरुवात झाली. आणि प्रत्येक त्यावेळेस लोक असे होते की लोक स्वतःच्या स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे. आज प्रत्येकजण व्यक्ती केंद्रित झालेला आहे. मग कुठल्या ना कुठल्या वेळी स्वतःचं वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आधार कुठला, तर मग आपल्याला तिथं पोचायचं आहे. भलं समाजात दरार झाली, फूट नाही, पण माझं जे काय तिथं इप्सित हे साध्य झालं पाहिजे. हा कुठला न्याय आहे? मी तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून लोकांना विचारतो का असं, आणि किती काळ टिकणार हे? जर असं चालत राहिलं तर देशाचे जे आपण म्हणतो ना आपला देश भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश, छाती टोकपाने भारत आमचं सगळं तुकडे व्हायला किती वेळ लागणार? अगोदरच तुकडे झाले, अजून किती तुकडे करणार? त्यामुळे तुम्ही आज कसं आहे म्हणजे
जरांगे यांचा भडक.
लोकशाहीचा तुम्ही सगळ्यात मोठा एक प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आता ती नवीन आलेली सोशल मीडिया, तुम्ही एक त्याचा मोठा भाग आहात.